ज्यांच्या तुमच्यासारखे जे जाणकार आहेत त्यांनाच ह्या गोष्टी कळतात असा विषय, बाकीचे सगळे आमच्या विरोधातच असतात असा प्रकार.
सर, राज्यात पुन्हा एकदा कोरोनाचे रुग्ण निघाल्याची माहिती आहे. त्या अनुषंगाने आपल्या बुलढाणा जिल्ह्यात काय नेमक्या पूर्वतयारी करण्यात आलेली आहे, काय नेमकं नागरिकांना आवाहन कराल?
सद्य परिस्थितीमध्ये आपल्याकडे तापेचे पेशंट, ज्याला आपण सारी ताप, सर्दी, खोकला असे पेशंट म्हणू, असे तर आपल्याकडं एक फार निग्लिजिबल असतात आणि त्या माध्यमातून जेव्हा प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र आणि जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय यामध्ये जर रुटीन ओ पी डीमध्ये येणाऱ्या पेशंट जर समजा त्याला काही सर्दी, ताप, खोकला आणि त्याचे हातपाय दुखत असतील आणि त्याला आपल्याला सस्पेक्टेड वाटत असेल तर अशा रुग्णांची आपण एक टेस्ट करत असतो. तर आता एक I D S P जे आपलं रुटीन पोर्टल आहे, इन्फेक्शियस डिसीज सर्व्हायलन्स प्रोग्रामच्या अंतर अंतर्गत आपण असे रुग्ण नेहमीसाठीच बघत असतो. तर जे आपण विचारल्याप्रमाणे जर राज्यामध्ये असे रुग्ण वाढत असतील तर निश्चितच आपण जे R T P C R lab आहे आपली बुलढाण्याला स्त्री रुग्णालयामध्ये, तर तिथे त्याच्या किट बोलवून आपण निश्चित त्याची तपासणी सुरू करू आणि जे सारीचे रिपोर्ट असतात ते रिपोर्टसुद्धा आपण रेग्युलरली देऊ.